उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राला कोविडनी ग्रासलं होतं, जीवघेणं संकट आलेलं होतं. व्यक्तिशः उद्धव ठाकरे यांच्यावर देखील जीवघेणं संकट आलेलं होतं. ते हार्ट पेशंट आणि स्पॉन्डिलिसिसचा मोठा आजार बळावलेला होता. त्या काळामध्ये त्यांच्या मानेला पट्टा लागलेला होता. एकनाथ शिंदे यांनी बंड केलं, उठाव केला, गद्दारी केली, काय जे करायचं ते केलं. त्याच्यानंतर उद्धव ठाकरे काही दिवसानंतर फिरायला लागले आणि मग एकनाथ शिंदे असं म्हणाले की डॉक्टर एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या गळ्यावरचा पट्टा काढलेला आहे. त्या काळामध्ये राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेऊन विचारपूस केलेली होती. आता हा किस्सा सांगायचं कारण, आज ज्या वेळेला महाराष्ट्राच्या मनामध्ये जे आहे ते होईल असं उद्धव ठाकरे यांनी सूचक विधान केलेलं आहे एकत्र येण्याविषयी, त्यावेळेला एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये धडकी भरलेली आहे. कारण की आता आपण हिंदुत्ववादी आहोत, एकमेव आहोत. उद्धव ठाकरेंनी काँग्रेसची साथ केलेली आहे आणि आता आपले सगळे जे पत्ते आहेत, ज्या नावाने आपण खेळतोय, ते बाळासाहेब ठाकरे यांचा वैचारिक वारसा सांगत जर आता हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर त्या आपल्या विधानाचं, ती जी आपण ढाल समोर केलेली आहे आपल्या, त्या ढालीचं काय, हा प्रश्न एकनाथ शिंदे यांना पडलेला आहे. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं काहीही सख्य नाही, त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण झालेला आहे. देवेंद्र फडणवीस वेगवेगळे प्रयोग करत आहेत. एकनाथ शिंदे यांना कसं त्यांचं जे हार्ड बार्गेनिंग आहे ते सॉफ्ट कसं करायचं या प्रयत्नात फडणवीस आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आता एकनाथ शिंदे यांनी जे काही खरेदी विक्री खरेदीच विक्री कशाची खरेदी जी चालवलेली आहे पदाधिकाऱ्यांची, ती करूनही आता त्यांच्या पदरात फार काही पडेल याची शक्यता नाही. मग आता उलट काय की वर्षा बंगला सोडावा लागल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या प्रति सहानुभूती असल्यामुळे जी दुतर्फा गर्दी होती ती पुन्हा एकदा जमली तर आपलं काही खरं नाही असा विचार एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये आलेला आहे. त्यांनी आज जी प्रतिक्रिया व्यक्त केलेली की महायुती जिंकेल, असं बोलून त्यांनी पळ काढलेला आहे प्रसार माध्यमांच्या प्रश्नांसमोर. आणि एकूणच आता एकोणीस जूनला म्हणजे एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी मुंबईमध्ये प्रबोधनकार ठाकरे यांच्या प्रेरणेने बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना हा पक्ष संघटना स्थापन केलेली. आता येत्या एकोणीस जूनला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची जर राजकीय युती झाली तर आश्चर्य वाटायला नको. आणि उद्धव ठाकरे आजच असं म्हणालेत की आता थेट बातमी देऊ, तर ती बातमी एकोणीस जूनला ते देऊ शकतात आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. हे बघा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मातोश्री बंगल्यावर येऊन जो काही शब्द दिला होता की युतीमध्ये युतीमध्ये सत्तेचं समान वाटप होईल, तोच त्यांनी शब्द मोडला. आता काल काय घडलेलं आहे, राज ठाकरे यांनी भेट नाकारलेली आहे अमित शहा यांची. म्हणजे आता अमित शहा ज्यांना नेहमी तडीपार तडीपार अशी टीका केली जाते त्यांच्यावर, अमित शहा यांच्यावर, आता मुंबई महानगरपालिकेमधून उद्धव ठाकरे यांची पाळंमुळं नष्ट करण्याचा विडा अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांनी उचललेला आहे. आता मग आता मुंबईतून कोण तडीपार होणार महानगरपालिकेपुरतं कोण, असा प्रश्न विचारला जातो. मग आता राज ठाकरे यांचा वाढदिवस आहे, त्या दिवशी गोड बातमी देणार का की मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मिळून मुंबई महानगरपालिकेसह महाराष्ट्रातल्या इतर महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था इतर ह्या लढवतील, अशी बातमी त्या दिवशी देणार आहेत का? याविषयी आता चर्चा सुरू झालेली. शेवटी राज ठाकरे यांनी ज्या वेळेला दोन हजार सहा मध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेत शिवसेना सोडली, त्यावेळेला काही त्यांनी शिवसेना ही माझीच आहे आणि मीच वारसदार आहे असं काही म्हटलेलं नव्हतं. पक्ष तर बाजूलाच, त्यांनी नवीन पक्ष स्थापन केला, maharashtra नर नवनिर्माण सेना मनसे. म्हणजे ज्याप्रमाणे एकनाथ शिंदे यांनी केलं, अमित शहा यांच्या शक्तीमुळे, कारण अमित शहा हे एकनाथ शिंदे यांच्या दृष्टीने महाशक्ती, मग त्या महाशक्तीमुळे शिवसेना नाव, धनुष्यबाण हे सगळं मिळवलं आणि नुसतं मिळवलं नाही तर निवडणुकीच्या मैदानात त्याची किंमत देखील वसूल केली. अर्थात ती मूल्यावर किती आधारित होती किंवा भावनेवर किती आधारित होती हा भाग वेगळा आहे, परंतु जे काही धनदांडगेपणा त्यांनी जो केलेला आहे त्यामुळं ते जिंकले असं बोललं जात आहे. आणि दुसरं कारण, भारतीय जनता पार्टीला एकनाथ शिंदे यांना लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये यश मिळणं ही आपली गरज आहे, कारण की आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जी खरी शिवसेना आहे ती एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची आहे असं म्हणत आहोत. आणि ते सिद्ध करायचं असेल तर निवडणुकीमध्ये यश मिळल मिळव मिळवलं पाहिजेत आणि म्हणून एकनाथ शिंदे यांना मदत केली पाहिजे. त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीने त्यांना रसद पुरवली आणि बाकी सगळी मदत केली. आता काय झालेलं आहे, आता अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी असं ठाम निर्धार केलेला आहे, बोलून दाखवलेला आहे की सगळ्या जागा महायुती म्हणून लढू असं काही अजिबात नाही. अनेक कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे, कार्यकर्ते म्हणतील त्याप्रमाणे चालायचं आहे. मग उद्या कार्यकर्ते म्हटले की आम्हाला वेगळं लढायचं तर त्यांना आम्ही लढू देणार आहोत. आणि मग तिथं मात्र आम्ही काय एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर जरी आम्ही लढलो तरी ती मैत्रीपूर्ण लढत असतो. आणि मग तिथं आम्ही एकमेकांच्या विरुद्ध म्हणजे असं काही वैचारिक असं काही मतभेद काही सांगणार नाही किंवा विरोधात प्रचार करणार नाही. म्हणजे काय करणार, युद्ध तर खेळणार परंतु काय करणार, हत्यार चालवणार नाही, असा त्याचा अर्थ झाला. असं कुठं होऊ शकतं का, तर तसं होऊ शकत. मग आता एकनाथ शिंदे यांची अडचण झालेली आहे. स्वबळावर भारतीय जनता पार्टीला मुंबई महानगरपालिकेसह महाराष्ट्रामध्ये सगळीकडं सत्ता आणायची आहे. विधानसभा निवडणूक जी दोन हजार एकोणतीसची आहे तर ती स्वबळावरच लढवली जाणार हे अमित शहा यांनी दोन हजार चोवीस मध्ये जाहीर केलेलं आहे. मग आता करायचं काय, म्हणजे आपल्याला मुख्यमंत्री पद दिलं त्यामुळेच आपण एवढी मोठी रिस्क घेतली आणि आपलं ते समाधान झालं, पहिल्या टर्मला आपल्याला मिळालं आणि आपल्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून निवडणुका लढवल्या जातील आणि पुन्हा एकदा मंत्री मुख्यमंत्रीपद आपल्याला मिळेल या आशेवर एकनाथ शिंदे होते. परंतु काय झालं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आग्रह धरला, आदेश दिला की मुख्यमंत्री होतील ते देवेंद्र फडणवीसच होतील. आणि आता एकशे बत्तीस एकशे सदोतीस ज्या काही जागा निवडून आलेल्या आहेत त्याच्यामुळे काही वेगळं सांगायची गरज नाही. मग तुमचे जे काही छप्पन्न सत्तावन्न आमदार आलेले आहेत असं असताना तुम्हाला मुख्यमंत्री पद कशासाठी द्यायचं हा प्रश्न आहे. म्हणून अजित पवारांचा टेकू आहेच. तर अशा परिस्थितीमध्ये आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. त्यांनी मुंबईमध्ये, विशेषतः मुंबईमध्ये मराठी कडवटपणा आणला प्रचारामध्ये, मराठीचा स्वाभिमान, जसं राज ठाकरेंनी एक एक अस्त्र काढलेलं आहे.
त्याच्यामध्ये हिंदीची सक्ती करणार नाही पहिल्या इयत्तेला, याच्या अध्यादेशाचं काय झालं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलेलं आहे, लेखी विचारलेलं आहे. बँकांमध्ये, इन्शुरन्स कंपन्यांमध्ये मराठीचा वापर का केला जात नाही याच्यावर आंदोलन झालेलं आहे. आता राज ठाकरे हे नेहमी त्यांच्या स्वभावानुसार घुमजाव करतात, यू टर्न घेतात, भूमिका बदलतात. हे सगळं जरी आता मान्य केलं तरी आता मात्र ते करणार नाहीत याची सगळी चिन्ह दिसत आहे. लोकसभेला ज्या वेळेला त्यांनी भारतीय जनता पार्टीला बिनशर्त पाठिंबा दिला त्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विकास विचार म्हणून पाठिंबा दिलेला आहे असं म्हटलं होतं राज ठाकरे यांनी. आणि त्या सभेमध्ये, घाटकोपरच्या सभेमध्ये त्यांनी ज्या मागण्या केल्या होत्या प्रमुख पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे, त्याच्यामध्ये एक मागणी होती की मराठीला अभिजात दर्जा द्या, भाषेचा दर्जा द्या. नंतर नरेंद्र मोदी यांनी ते विधानसभा निवडणुकीच्या वेळेला ते कार्ड खेळलं. शिवसेना ही नेहमी मराठीच्या अस्मितेच्या संदर्भात जी मुळातच त्यासाठी जन्माला आलेली आहे, त्यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यावा म्हणून अनेक आंदोलनं केली, लेखी निवेदनं दिले, त्यासाठी प्रयत्न केले. सुभाष देसाई असतील वगैरे त्या सगळ्या नेत्यांनी प्रयत्न केलेले आणि मग ते झालेलं आहे. मग त्याचं श्रेय एकट्या भारतीय जनता पार्टीला तेवढं काही घेता आलेलं नाही आणि त्याचा काय त्याच्यावर तो अधिकार सुद्धा नाही. मग आता मुंबई गुजरात यांच्या घशामध्ये घालण्याचं काम उद्योग चालू आहे. गौतम अदानी एक मोठं उदाहरण आहे. किती धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या नावाखाली अजून किती शेकडो एकर जमीन त्यांच्या घशामध्ये टाकणार आहात हा प्रश्न विचारला जाणार आहे. आणि ऑपरेशन सिंदूरवरून जे काही राज ठाकरे यांनी टीका केलेली, जी झरी झोंबणारी जी टीका केलेली आहे अमित शहा यांच्यावर, की पहलगाममध्ये ते अतिरेकी आले, घुसले, तुम्हाला कळालं सुद्धा नाही, अडीचशे किलोमीटर ते आतमध्ये आले, पुन्हा परत गेले आणि अजून ते पकडले गेले नाही, त्यांना कुठं उद्ध्वस्त केलेलं नाही, काही केलं नाही, बाकीचं सगळं युद्ध केलं. हा प्रश्न विचारलेला आहे. आणि तोच प्रश्न संजय राऊतांनी विचारलेला की ऑपरेशन सिंदूरमध्ये तुम्ही काय केलेलं आहे, नेमकं काय केलेलं आहे, तुमच्या पदरामध्ये काय पडलेलं आहे, तुम्ही कोणत्या अर्थाने विश्वगुरु स्वतःला म्हणवताय, ट्रम्प पुढे तुमची बोलती कशी बंद झालेली आहे वगैरे वगैरे, आता तुम्ही राजीनामा दिला पाहिजेत, अशी अमित शहा यांच्यावर टीका ते सातत्याने करत आलेले आहेत. मग आता हा जो काही मुद्दा आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही भावांचा, हा केवळ भावनिक मुद्दा नाहीये. एक तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला गरज आहे राज ठाकरे यांच्या maharashtra नवनिर्माण सेनेची, आणि maharashtra नवनिर्माण सेनेला गरज आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये अमित ठाकरे हे काही निवडून येऊ शकले नाही, त्यांना आणलं नाही. सदा सरवणकर हे जे एकनाथ शिंदेचे खास, त्यांनी काय ऐकलं नाही. तीन वाजेपर्यंत त्यांनी केलं की घेतो, बघतो, भेट घेतो, मग शिवतीर्थावर जातो, मला त्याला नाही प्रवेश दिला नाही वगैरे असे काही त्यांनी माघार घेतली नाही. त्यामुळे अमित ठाकरे यांचा पराभव झाला. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा उमेदवार तिथं निवडून आला. मग त्यावेळेला एकनाथ शिंदे यांना देवेंद्र फडणवीस काही सांगू शकत नव्हते का की हे तुम्ही करा, अमितला निवडून आणायचंय, असं म्हणू शकले नाही का? का म्हण म्हणजे का म्हटलं नाही त्यांनी, हा प्रश्न आहे. जेव्हा राज ठाकरे म्हणत होते की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले पाहिजे असं म्हणत होते, परंतु फडणवीसांनी काही अमित ठाकरेंना निवडून आणण्याच्या प्रश्नी काही केलं नाही. एरवी कसं आहे की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तुम्ही घ्या, एकनाथ शिंदे तुमच्या तिकिटावर निवडून आणा असं म्हटलं, मग एवढा जर अधिकार होता तर मग तिथं का केलं नाही, हा एक प्रश्न आहे. मग आता ज्या वेळेला असं दिसलं की उद्धव बरोबर राज जाणार आहे हे असं दिसल्यानंतर मग वर्षा बंगल्यावर या, आपण चर्चा करू, अमुक करू, तमुक करू असं का बोललेले? हे राजकीय स्वार्थ स्वार्थ आहे तो. मग आता आज प्रतिक्रिया देताना काय प्रतिक्रिया दिलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी की योग्य वेळेला बोलेल, माझा जो काही राजकीय अनुभव आहे तो असा मी फार क्वचितच बोलत असतो, हे दोघं भाऊ कधी एकत्र येतील किंवा येणार नाहीत याविषयी मी नंतर भाष्य करेल, अशी प्रतिक्रिया दिलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी. आणि इकडं मनसैनिक आणि शिवसैनिक मात्र एकमेकाला प्रसाद देत आहेत, भेटीगाठी, आनंदोत्सव आत्तापासूनच साजरा केला जातो. त्याच्यामुळं एक एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी जी शिवसेना स्थापन झाली आणि तो जो नारळ त्यावेळेला वाढवला गेला होता आणि मग उद्धव ठाकरे हे लहान होते त्यावेळेला, तर त्यांच्या अंगावर त्या नारळातले पाणीचे शिंतोळे पडलेले आहेत असं उद्धव ठाकरे म्हणतात. म्हणजे खरी शिवसेना ही ठाकरेंचीच आहे, त्याच्यामुळे ठाकरे ब्रँड हा अनेक अर्थाने महाराष्ट्राची गरज आहे आणि त्या ठाकरे ब्रँडला नष्ट करण्याचा उद्योग जर कोणी करत असेल तर तो यशस्वी होणार नाही असं राज ठाकरे बोललेले आहे. म्हणजे एकूणच अशा परिस्थितीमध्ये आता जे दोन हजार चौदा दोन हजार सतरा बाळा नांदगाव नांदगावकर गेले मातोश्रीवर, तिथं उद्धव ठाकरे काही भेटले नाही, सुभाष देसाई भेटले मग वगैरे, ह्या सगळ्या चर्चा आता थांबतील. आता संदीप देशपांडे जे मुंबईचे अध्यक्ष आहेत त्या मनसेचे, जे महानगरपालिकेत त्यांच्या पत्नीला देखील निवडून आणू शकले नव्हते, वरळीला ते विधानसभा निवडणूक हरलेले आहेत, असे ते नेते आता संजय राऊत यांचं पुस्तक वाचतात आहे, नरकातील स्वर्ग वाचतात आहे. आणि इतकंच नाही, संजय राऊत मनसेच्या पुस्तक प्रदर्शनाला भेट ज्या ज्या वेळेला द्यायला गेले होते त्यावेळेला या संदीप देशपांडेंनी त्यांचं स्वागत केलं होतं.
त्याच्यामुळे खालचे नेते काय बोलतात वगैरे हे ते जे आहे याकडं सगळं अर्थ नाही. मग अमित ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी म्हटल्याप्रमाणे आता ह्या दोन्ही भावांनी काय करावं, एकत्र यावं, त्यांनी बोलावं आणि ही चर्चा आता थांबवावी की आता येतील येतील तर खरंच यावं. आणि ती बातमी जसं उद्धव ठाकरे म्हटलेले आहेत की बातमी देऊ, त्या बातमीची maharashtra वाट बघतो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.